आणि लक्ष्मणाला सावध करील अशी मारुतीनं प्रतिज्ञा केलेली आहे. काळनेमी रावण सांगायला त्या पाहुण्याला बोला.
तत्काळ औषधी आणून त्या जुटे लक्ष्मण मग त्या झुंजल कोण राम लक्ष्मण तुर्बळी.
आणि औषधी हनुमंताना आणल्यानंतर लक्ष्मण उठेल. लक्ष्मण उठला की भगवान रामचंद्र युद्धाला येतील. रामाबरोबर रण करण्याचा बळ माझ्यामध्ये नाही. काळनेमीला रावण
अति बळी हा वायुनंदन कलिकाळा नाटोपे दान बलित सकळ वानरगण त्यासी कोण झुंजेल.
कलिकाळा नाटोपे जान. काळनेमी मारुती बलवान आहे. हो, अशाच वानर मंडळी तिथे बलवान आहे. त्यांच्याबरोबर रण करण्याची सामर्थ्य शक्ती आता माझ्यात नाही. बोला.
कपटे करून ब्रह्मशक्ती आखिला आहे उर्मिलापती तव कार्य साधावे हातवाती उद्या गबास्ती न येता.
कपट करून लक्ष्मणाला शक्तिभेद केलेला आहे. तरी हो काळनेमी जा तू आला तसा आणि सूर्योदयाच्या अगोदर औषधी घेऊन ये. बोला.
चंद्रामृत सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून एरवितो द्रोणादी दान नामा विधान विख्यात.
म्हणून त्या पर्वताला दोन नाव होतं. चंद्राचा अमृत वल्लीच्या रूपाने प्रगट झालं म्हणून त्याला चंद्राचल म्हणतात. दुसरा त्याचा आकार द्रोणाप्रमाणे आहे. द्रोण माहित आहेत का तुम्हाला? आपले पहिले द्रोण होते, आता हे प्लॅस्टिकचे द्रोण नाही, पळसाच्या पानाचे द्रोण लावायचे. हो, चतुष्कोनी तसा आकार आहे त्या पर्वताला. बोला.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत औषधी आयुष्या अनंत पर्वती समस्त वर्तती.
चंद्राचा अमृत वल्लीच्या रूपाने प्रगट झाले म्हणून त्याला चंद्राचल असं नाव आहे. हो, अशा या प्रमाणे अनेक औषध येतात तिथे. काळनेमीला दारातच उभं केले. मधात या म्हणला नाही बसा, कसं काय कोणी निघून काय चहा पाणी काही नाही. काम मात्र आता रठावून सांगायला काय काय म्हणाला.
ते थगेला कपिनंदन भौमाया करून आपण त्याशी करावे विघ्न सूर्य दवा दवन होय.
हा, तिथे मारुती गेलेला औषधी आणायला. कारण मी एकच काम आहे, सूर्योदय होईपर्यंत मारुतीला इकडे लंकेकडे म्हणजे सुवेळा नावाच्या रणभूमीवर येऊ देऊ नको.
ते ही मायेचे लक्षण जटाधारी वल्कलांभरण सर्वांगी भस्म उदळण असाधारण ऋषिवेश.
मारुतरायाला जर भुलवायचं असेल, फसवायचं असेल तर तुला महाराज व्हावं लागेल. सुंदर फरकाचा ऋषीचं रूप धारण कर, आश्रम निर्माण कर. अजून काय काय
तापद्वेत धरोणी पूर्ण करावा श्रम निर्वाण गोवावया कपिनंदन मायापन करावी.
मारुतरायाला जर थांबवायचं असेल तर एवढं करावं लागणार आहे, आश्रम निर्माण करावं लागेल, मायाविद्येचा वापर कर. याच्या पुढे सांगितली पुढची ओळ अत्यंत महत्वाची आहे.
सुपक्व फळे सुची तिळ दळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशीळ गोळांगोळ विगुंता वावया.
सुंदर प्रकारचे झाड लाव, फळांचे फुलांचे, आणि तू महात्मा होऊन बस, महाराज होऊन बस. महाराज झाल्यावर पचपच पचपच करायचं नसते, लक्षात ठेव.
स्वयंपाकाचं चालू आहे, उद्याला लागणार का ते लागते. पण स्वयंपाक करायला बोलावं लागते की काय म्हणा, नाही लागत नाही काय. हा बोलायचं नाही, कथेत विक्षेप येतो मायबाप, लक्षात ठेवा. तुमचं म्हणणं तुमचं गाव आहे, आमची काय पाटील की इथं काय म्हणतो रावण ते पुढच्या ओव्या आहे का
हरी सुपक्व फळे सुची तिळ जळ सुंदर वृक्षे सुपरिमळ आपण धराव्याती सुशीळ गोळांगुळ विगुंता वावया.
बोला. सुंदर प्रकारच्या फळांचे झाडं निर्माण कर, फुलांचे झाडं निर्माण कर. तू महाराज होऊन बैस आणि महाराजाला शोभेला असं वाग. पच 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 करू नको.
स्वयंपाक घराकडे करता.
दावावी ब्रह्मज्ञान कतेशी वर्णावा रघुनंदन तेज जासी सुख गहन कपिनंदन विगुंतेन.
कथेशी हा रावणानं महत्वाचं वर्म सांगितलं काळनेमीला, सुंदर आश्रम निर्माण कर, तू महाराज होऊन बैस आणि कथा जर करायची असेल तर भगवान रामचंद्रांची कथा कर. हो, मारुतीला रामकथा आवडते, पण जिथे रामकथा आहे तिथे हनुमानजी राहतात, लक्षात ठेवा. आरती होईपर्यंत उभे राहतात, दिसत नाही तुम्हा आम्हाला. या प्रकारचा रावण बोलू लागला.
अतिथी करावे हनुमंत सुरस सांगावी राम कथा तेने गुंती पडे कपिनाथा
सुरस आ ते ते
ते ते सर्वता करावे.
स्वयंपाकाच्या मंडळीला एक नम्र विनंती आणि हनुमंतराचा आदर सत्कार कर. यानं केलाय का आलेल्याचा? दुसऱ्याला सांगायला फार बरं वाटतंय, इथं बसलं की आम्ही ठासून बोलता, ते बोलल्याशिवाय राहतच नाहीत, मला माहित आहे. बोला पुढे.
ते ते महासुर राक्षसी प्राणी माता सकळ ग्रासी आपण युक्ती साराव्याची जे कपिंद्रासी ते गिळी.
हो, तिथे एक दुसरं वर्म सांगितलं रावणानं, त्या तळ्याच्या काठावर जा, आश्रम कर, तळ्यामध्ये एक विवशी आहे, मगरी आहे, ती मारुतीला घेईल तसा प्रकार कर, सोपं जाते. बोला.
औषधी समिता सवितर दळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर ते कपींद्र गोवावा.
औषधी तिथे मोठं तळ आहे आणि तळ्याच्या काठावर या पद्धतीने तू महाराज होऊन बैस आणि मारुत्याला थांबव तिथे.
गमन करुणी शीघ्रगती सर्व प्रकारे असे जगती ज्याने मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावी.
काळनेमी तुला कपट कर म्हणून सांगायची गरज नाही. अरे तू कपटाचा पुतळाच आहेस. पायाच्या बोटाच्या नखापासून ते डोक्याच्या शेंडीच्या केसापर्यंत शंभर नंबरी कपटाचा पुतळा म्हणजे कालनेमी.
रावणानं सांगितलं अशा पद्धतीनं. अजून काय काय
मी तुझं सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथे माझी कायसी युक्ती, सर्वता मारुती मारावा.
रावणानं सांगितलं काळनेमी तुला वाईट या पद्धतीनं मारुतीला जर औषधी घेऊन इकडे येऊ नाही दिलं तू काळनेमी,
काय ताप झाला
एवढे बलवान वीर कधी जरी हनुमंत मारिला, जरी तरी पण परंतु बट मगर किंतु म्हणलं की काम बिघडलं.
जरी
अशी गोड कथा पुढे चाललेली ऐकू आपण.
म्हणून धरिले दोन्ही चरण, देईना राज जाण, चिंता सागरी बुडता पूर्ण, तारू आपण सोय व्हावे.
लंकापती राजा रावण सिंहासनावर उठला. काळनेमी तिथून दारातच उभा होता, पुढे एक पाऊल जाऊन पाय धरले. काळनेमी नाही म्हणू नको, तू एवढं करून आल्यानंतर मी तुला लंकेतला अर्ध राज्य देईन. सखा भाऊच म्हणाला की आता दोघच भाऊ, तू आणि मी, अजून काय काय एवढं माझं सांगितलेलं काम कर, मला आनंद होईन.
आयसे ऐकताची उत्तर, दचकला राक्षस वीर, हृदय खोचला दुर्धर, कपट प्रकार भला नोहे.
कपट प्रकार भला हे एवढं ऐकलं लंकापती राजा रावणानं बोललेलं.
तिकडे बघूच नका.
काळनेमीनं ऐकलं, त्याचे विचारत काळनेमी हे वाईट का वागायचं सांगायला रावण मला. मारुती औषधी आणायला गेलेत ना, चांगलं काम आहे, लक्ष्मण पडलेलं आहे, आणि मी जाऊन तिथे त्यांच्या कामात विघ्न करणं म्हणजे निश्चितपणे माझा अंत, मी मेल्याशिवाय राहणार नाही.
कपट करिता हिरण्यकशपू, खंड विखंड केली वपू, तेथे आमुचा कोण प्रतापू, रुद्ररूप जिंकावया.
केली वपू रुद्ररूप जिंकावया. मागची आठवण आली, हिरण्यकशिपू नावाचा एक राजा होऊन गेला. त्यानं त्याच्या राज्यातलं देवाचं नावच बंद केलं. नाव घेऊन येते देवाचे, ऐशे ब्रीद हिरण्यकशिपूचे, नाथरांचे वर्णन आहे ओव्यास रामायणामध्ये.
हिरण्य कशपूचे
पण त्याला सुद्धा मारा मारलं महाराज भगवंत. अशी गोड कथा आहे रामायणामध्ये. बोला
कपट चालले अमरेंद्रे भगी व्यापिले शरीरे, कपट चालले चंद्रे क्षयरोगे थोर व्यापिला.
अमरेंद्र म्हणजे तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, त्यानंही कपट केला अहिल्ये बरोबर. माहिती आहे सगळ्याला कथा, लक्षात ठेवा. रामायण ऐकणारी मंडळी ऐकणार आहेत म्हणूनच आलेत, लक्षात ठेवा. हो, आणि अशा पद्धतीनं अजून काय काय विचार
खाऊन खाऊन घर घेणे ऐसे मांडिले शस्त्रार्जुने, सांडून हस्तपाद छेदने शेकी प्राणी निमाला.
सहस्रार्जुनाचं पुढं आठवलं महाराज. या पद्धतीनं जेवला खावला आणि शेवटी कशा वाईट बाय माई मागे अवघड गोष्टी येतात. कोण विचार करायला काळनेमी नावाचं रंगारूपानं चांगलं नाही, पण विचार मामा चांगले आहेत काय बरं काय.
काय काय म्हणतो बोला.
येणे रावणे जाण सांडोनिया राजचिन्ह भीक मागो गेला पण सीते कोरान देई माते.
राज सीते, हा रावण तरी चांगलं वागला काय, यानं सुद्धा सुंदर प्रकारचं रूप धारण केलं, संन्या गोसाई झाला, संन्यासी झाला आणि सीतामाईच्या पंचवटीत दारामध्ये उभा राहिला. यालाही आता दुर्दशा आली. बोला.
माता म्हणे जी येसी भोगो पाहे ती येसी कपटे मेळविले धुळुशी सपुत्र सैन्येसी मारविले.
गोसावी झाला, पंचवटीला गेला, झोपडीच्या समोर आईसाहेब होत्या मध्ये सीतामाई. माते अशी आई म्हणला महाराज, आई म्हणून बाहेर वाढायला बाकी सामान मागो लागला भीकम
लागला येसी मागो लागला भीक तेने द्वारपाळा केला देख पुराणे असंख्य बोलती.
पुराणे. बळीच्या दारामध्ये गेला भगवान परमात्मा भीक मागायला. हो,
सर्वता कपट करता कपिनाथा स्वगाताशी करावे.
काल मी मी लक्षात ठेवा कसा प्रसंग कसा आहे. दारात उभा आहे तिथं काळनेमी, रावण बसूनच त्याला असं सांगितलं, ते विचार रावण करू लागला, वाईट वागण्यानं कोणाचं चांगलं झालं नाही, चांगलं वागून चांगलं होईना भले माणसं हो. काळनेमी अजून काय म्हणतो,
श्रीरामाचे निज भक्त त्याची कोणी कपट करीत ते सोयेची मरण पावत नरक भोगिता निवार.
मारुतराय तर भगवान रामाचे भक्त येतो, मग भगवंत रामप्रभूच्या भक्ताबरोबर कोणी जर वाईट वागलं, छलबुद्धीनं वागलं, त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही.
हनुमान श्रीरामाचा किंकर त्याची कयाती श्रीराम भजन्याती तत्पर त्याची कपट करी जो नर त्याचे शरीर वाचेन.
काळनेमीचे विचार बरं का, रंगारूपानं चांगला नाही मात्र विचार चांगले येत. हनुमान रात्रंदिवस प्रभूचं चिंतन करतो.